नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. मुंबई महानगरपालिकेच्या एल विभागाचे सहाय्यक मनपा आयुक्त हेर्लेकर यांच्या नेतृत्वाखाली मनपाच्या अनधिकृत बांधकाम तोडणाऱ्या पथकाने घाटकोपर अंधेरी लिंक रोडवरील असल्फा गाव परिसरातील अनधिकृत लॉजवर धडक कारवाई केली. सहाय्यक अभियंता हातेकर, दुधभाते, बेलदार आणि सर्व ज्युनियर्स अभियंते आणि कर्मचारी यांनी ही कारवाई केली आहे. येत्या काळामध्ये या विभागातील सर्व अनधिकृत बांधकामे आणि लॉज यांच्यावर कारवाई करून ते जमीनदोस्त करण्यात येतील, असा इशारा मनपाने दिलाय. तर एल विभागाच्या अधिकाऱ्यांनी केलेल्या धडक कारवाईने अनधिकृत बांधकामे करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. Arvind Bansode, Mumbai reporter news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.